गिरनार, सोमनाथ, नागेश्वर आणि द्वारका बघून झाल्यावर आम्ही आलो होतो नवसारीच्या स्वामीनारायण मंदिरामध्ये बघण्यासाठी. तर आम्ही घरून निघालो होतो इथून संध्याकाळी साडेसात वाजता जवळपास. <laughs> तर लेटच झालं होतं, पण संदीप ड्युटीवर गेलेला होता, कारण आम्ही सगळे झोपलो, दिवसभर आराम केला आणि तो एकटाच ड्युटीवर गेला आणि परत आम्हाला संध्याकाळी ते घेऊन घेऊन गेला होता. तर चार ते पाच किलोमीटर मंदिर असं होतं. बाकी सगळे मोठ्या गाडीमध्ये गेले होते आणि आम्ही दोघं बाईकवर गेलो होतो, कारण सगळेच एवढं <laughs> मावले नसते म्हणून. ते सगळे मुलं वगैरे मग पार्किंगमध्ये गाड्या वगैरे लावल्या. एवढं बघण्यासाठी फक्त तीस रुपये तिकीट आहे आणि कारण एवढं मेंटेनन्स ठेवायचं म्हणजे मेंटेन ठेवायचं म्हणजे खर्च तर लागतोच. आणि खूप भव्य दिव्य असा देखावा आहे, समोर बगीचा वगैरे आहे आणि छान असं बनवलं आहे. विद्युत रोषणाई, कलरिंग खूपच सुंदर असं आपण बघून म्हणजे प्रत्येकाला आवडेल असं ठिकाण आहे. आणि स्वामीनारायण मंदिर तर खूपच आहे जवळपास महाराष्ट्रामध्ये, गुजरातमध्ये आणि अजून अनेक ठिकाणी असतील, कारण सगळीकडेच आता स्वामीनारायण मंदिर प्रत्येक शहरामध्ये आपल्याला बघायला मिळतं आणि प्रत्येक ठिकाणी असंच भव्य दिव्य मंदिर उभारलेलं असतं. आणि प्रत्येकाच्या प्रत्येक राज्याच्या परंपरेनुसार जिथे जिथे तसं असतं. पण खूप असे स्वामीनारायण मंदिर आहे आणि प्रत्येक ठिकाणी भला मोठा परिसरच असतो मंदिराचा, स्वामीनारायण मंदिर म्हटल्यावर. तर आम्ही जिथे आलो होतो नवसारीच्या स्वामीनारायण मंदिरामध्ये, तेही खूप भव्य दिव्य असं होतं. चला बघूया आपण पुढे. नमस्कार, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Ubhale kitchen आणि ब्लॉगमध्ये. तर इथे आम्ही आलो आहे आतल्या परिसरामध्ये. श्रीकृष्णांची मूर्ती इथे वासरांसोबत उभी केलेली आणि प्रत्येक ठिकाणी सूचना वगैरे लावलेल्या होत्या की हात वगैरे लावू नका असं. आणि इथे पोस्टरच्या माध्यमातून सगळे देवांचे अवतार वगैरे इथे लावलेले आहे पूर्ण परिसरामध्ये, बाहेरच्या भिंतीला मंदिराच्या. आणि हे जे कलशासारखं दिसतंय ते गणेशाचं मंदिर आहे. दोन्ही बाजूनी दोन मंदिर ठेवलेले आहे त्यांनी, अशी कलश स्थापनेमध्ये के कलशामध्ये स्थापना केलेली आहे. बाहेरून आपल्याला कलश वाटतो, पण मध्ये मूर्ती स्थापन केली आहे, मंदिरासारखं आहे छोटंसं. तरी मध्यभागी इथे कारंजा होते आणि इथे गाई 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 म्हणू शकतो आपण, <laughs> कृष्णांच्या मूर्ती गाई आणि छान असं मध्यभागी कारंजे वगैरे लावलेले आहे. तिथे आम्ही सगळ्यांनी फोटो वगैरे काढले, कारण परिसरच इतका सुंदर होता की आपण म्हणजे आता तर गेलो तर प्रत्येक जण व्हिडिओ फोटो वगैरे काढतच राहतो, तर आम्हीही काढले. आणि सुंदर अशी जागा असली तर आपण काढूच शकतो. आणि तिथे मनाई वगैरे नव्हती फोटो काढण्यासाठी, त्यामुळे आपण मोबाईल घेऊन जाऊ शकत होतो. प्रत्येक ठिकाणी अलाउड होता मोबाईल, काही ठिकाणी नसतो, काही ठिकाणी असतो. तर इथे छान अशा छत्र्या बनवल्या आहे, तिथे फोटो काढले. नंतर आम्ही ग्रुपचा फोटो काढला होता सगळ्यांनी. नंतर सगळ्यात पहिले आम्ही श्री गणेशांचं दर्शन घेतलं. इथे छान अशी मूर्ती स्थापन केलेली मध्ये आम्ही सगळ्यांनी इथे फोटो वगैरे काढले. मग नंतर आमच्या तिघी कार्टूनचे फोटो काढले होते आम्ही, कारण त्यांनी आम्हाला त्रास दिला नाही म्हणूनच आम्ही एवढं फिरू शकलो. बघू शकतो आपण गिरनार चढतानाही आमचे मुलं एकदम मस्त असे चढले होते तिघंचे तिघं, काही त्रास वगैरे दिला नाही एकानी पण.
आणि त्यांच्यामुळेच आमची यात्रा छान अशी पार पडली. तर इथे आम्ही तिघांचे आमचे फोटो काढले आणि सगळा परिसर आम्ही फिरत होतो. तर खूप छान असं वाटत होतं. संध्याकाळची वेळ होती, गर्दी काही नव्हती इथे, कारण संध्याकाळी असते गर्दी. आम्हाला थोडं लेट झालं होतं त्यामुळे गर्दी कमी झालेली होती. नऊ वाजता हे बंद होतं वाटतं, तर त्यामुळे थोडी गर्दी कमी होती. तर आता आम्ही मुख्य मंदिराच्या ठिकाणी जातो आहे. दोघी बाजूनी छान असे मोठे मोठे मोर लावलेले आहे आणि मध्ये बघू शकतो आपण छान पद्धतीने असं कलरिंग वगैरे, जास्त करून गोल्डन कलरमध्येच कलरिंग केलेलं आहे आणि सुंदर अशी कलर लावलेले आहे सगळीकडे. रंगकामही खूप सुंदर असं केलेलं आहे, त्यामुळे बघतच राहावं वाटतं, इतकं सुंदर असं सजवलेलं आहे सगळंच. तर इथे बाजूला एक शिवपार्वतीची मूर्ती होती आणि एका बाजूला ही मूर्ती होती. इथे माझं लक्षच नाही कशाची मूर्ती होती म्हणून. तर मुख्य मंदिराकडे आता आम्ही आलो आहे. मुख्य मंदिरामध्ये बघू शकतो छान असं काम केलेलं आहे इथे. इथे पण देवाचे अवतार लावलेले आहे. वरच्या साईडला पण बघू शकतो आपण. मंदिरच इतकं सुंदररित्या केलेलं आहे, कारण आपण जिथे जिथे स्वामीनारायण मंदिरात जातो अगदी मंत्रमुग्ध होऊन आपण मंदिरं वगैरे बघत असतो. तर छान असं मंदिर इथेही होतं. मुख्य स्वामीनारायणांची मूर्ती आहे इथे आणि बाजूला इथे एका बाजूला लक्ष्मीनारायण आणि एका बाजूला राधाकृष्णांची मूर्ती होती. तर असे तीन गर्भगृहात तीन ठिकाणी तीन मूर्त्या आहे, अशा तीन देवांचं अवतार तर एकाच देवांचे पण ते लावलेले आहे त्यांनी. तर इथे बघू शकतो लक्ष्मीनारायण आणि राधाकृष्णांच्या मूर्त्या त्या सुंदर असे देव पण सजवलेले होते की बघतच राहावं वाटत होतं. आणि आजूबाजूचा परिसरही एकदम मोठा होता. मंदिराचं गर्भगृह म्हणू शकतो, मंदिराचा परिसर आतला छान होता. इथे आम्ही मंदिर बघितलं, मग फोटो वगैरे काढले आणि नंतर आम्ही इथेच मंदिरात थोडा वेळ बसलो होतो, कारण गर्दी नव्हती म्हणून आम्ही इथे बसत होतो. तर पूजा, अंकिता, मी, प्राची आम्ही <laughs> चौघींनी फोटो वगैरे काढले, इथे व्हिडिओ केले आणि त्यानंतर मग पूर्ण मंदिर असं फिरलो आम्ही. तर खूपच सुंदर असं मंदिर होतं, बाजूनी जायला पण जागा वगैरे होती. मुलांना तर खूप मजा येत होती. नंतर आम्ही इथे बसलो. माझ्या प्रथमचा माझ्या आईवडिलांचा फोन आला होता, व्हिडिओ कॉल. मग सगळं मंदिर त्यांना दाखवलं होतं पूजाने. मग मंदिर बघून झाल्यावर आम्ही इथून बाहेर निघलो. तर बाहेर असं एन्जॉय पार्क म्हणून आहे, तर मुलांना खेळण्यासाठी वगैरे खूप सुंदर असं ठिकाण आहे. तर दुपारी वगैरे आलो होतं. या ठिकाणी गोशाळा पण आहे आणि पुस्तक संग्रहालय पण आहे वाटतं, अहिंसा तीर्थ म्हणू शकतो आपण असं आहे. त्यामुळे खूप छान असं मंदिर होतं, मंदिराचा परिसर होता. तर इथे पण आम्ही हे पोस्टर वगैरे बघितले, कारण देवांचे अवतार, देवांचे कार्य इथे लावलेले आहे सगळीकडे पोस्टरच्या माध्यमातून. आणि खूप सुंदर असे देखावा, खूप सुंदर असं मंदिर म्हणू शकतो आपण. आणि शांतता होती एकदम, त्यामुळे खूपच असं मन प्रसन्न होऊन गेलं होतं. आमचा थकवा <laughs> एवढं फिरलो होतं तर थकवाही आमचा निघून गेलेला होता सगळं बघून. आणि मुलांनाही खूप मजा आली होती. त्यामुळे आम्हालाही खूप बरं वाटलं. नंतर आम्हाला सकाळी निघायचं होतं घरी जाण्यासाठी. तर इथून निघालो आम्ही पार्ककडे जाण्यासाठी. तर इथून मंदिरातून निघताना डाव्या हाताला इथे पार्क आहे, त्यामुळे आपण इथे जाऊ शकतो. नऊ वाजता, नऊ साडेनऊला बंद होतं वाटतं ते पण. तर आम्ही पटकन तिकडे गेलो, थोडा वेळ खेळले सगळे. आणि वस्तू इतक्या मजबूत बनवल्या आहे त्यांनी खेळण्यासाठी, तर मोठे माणसंही बसू शकता, लहान मुलंही बसू शकता. पार्कचं नावच एन्जॉय पार्क दिलं आहे, तर कोणी एन्जॉय करू शकतं इथे येऊन. इतके मजबूत त्यांनी झुले वगैरे इथे बनवले. तर सगळ्यांनाच आम्हाला मोह काही आवरला नाही, तर आम्ही सगळेच इथे बसलो होतो झुल्यावर वगैरे. आमचे मुलं घसरगुंडी खेळायला लागले होते येताबरोबर. तर छान अशी आमची यात्रा पार पडली. आमच्या संदीपनी सगळी अरेंजमेंट केली होती <laughs> जाण्याची येण्याची, कारण आम्हाला काही माहिती नव्हतं तिकडचं. दिलीपचं तर वेळेवर ठरलं म्हणून तो आला होता आणि मलाही तो कधीच बोलवत होता म्हणून आम्ही गेलो होतो. तर आमची तीन चार दिवसात खूप सारं असं बघून झालं. मुळात म्हणजे आमच्या मुलांनी त्रास दिला नाही म्हणून आम्ही सगळीकडे फिरू शकलो. एवढे लहान असूनही त्यांनी त्रास वगैरे दिला आणि चढले जिकडे चढायचं असलं तिकडे गाडीत वगैरे बसले. तर आम्ही खूप एन्जॉय केलं होतं इथे अर्धा पाऊण तास. तर मजबूत असे खेळणे वगैरे होते. तर असेच आमचे व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग इथे असे मोठे मोठे झुले पण होते. तर आम्ही जिथे आपल्याला खेळायला भेटतं आणि माहेर अशी जागा असते की तिथे आपण आपल्या <laughs> मर्जीने काहीही करू शकतो. काही म्हणजे आपल्याला जे तत्वात बसेल आपण तेच करू शकतो. पण एन्जॉय होते, मनात कुठलंही हे राहत नाही आणि आपण आपल्या मनाने दोन दिवस का होईना जगू शकतो. त्यामुळे माहेर अशी जागा असते प्रत्येक स्त्रीसाठी, प्रत्येक बाईसाठी. दोन दिवस का होईना पण माहेरी जाण्याची ओढ प्रत्येकीलाच असते. त्यामुळे माझ्या भाऊनी मला कधीच बोलवलं होतं म्हणून आम्ही तिकडे गेलो होतो. खूप सारा एन्जॉय केला आम्ही दोन तीन दिवसामध्ये. त्यामुळे छान असं वाटलं, किती दिवसाचा थकवा वगैरे निघून जातो. संदीप आणि पूजा बसले, अंकिता, दिलीप, आम्ही सगळे झोक्यावर वगैरे पण बसलो होतो. कारण मोठ्या वस्तू मजबूत वस्तू इथे खेळण्यासाठी. आमचा रुद्र इथे टायर लावत होता, त्याला पाडायचे होते ते लावून परत, आणि खेळत पण होता तो त्याच्यासोबतच. आम्ही बाजूला होतो, तो बाजूला होता. त्याला याच्यात काही वाटत होतं म्हणून <laughs> खेळत होता. आणि मग इथून निघालो आम्ही घरी जाण्यासाठी. खूप वेळ झाला होता आम्हाला. पार्कमध्ये कितीही खेळलं तरी मुलांचं मन भरत नाही, त्यामुळे इथे त्यांना खेळायचं होतं. मग इथे सगळ्यांनीच इथे लटकून बघितलं. त्यामुळे इथूनही आम्हाला वेळच झाला निघायला. सगळीकडे मुलं म्हणून ते आम्हाला इकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे, आणि मोठे करून बघत होते कसं आहे म्हणून. तर असं खेळण्यासाठी वगैरे असलं तर मुलांनाही छान वाटतं. मुलं एकदम खुश झाले होते आमचे जाऊन. मग यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. छान असे आमची ट्रिप पार पडली आणि सगळे सुखरूप आम्ही आमच्या घरी पोचलो.
खूप दिवसानंतर आम्ही असे तिघी बहीण भाऊ, खूप दिवसानंतर म्हटलं त्याच्यापेक्षा पहिल्यांदाच आम्ही तिघं बहीण भाऊ कुठेतरी गेलो होतो फिरण्यासाठी. आई वडील नव्हते माझे, पण आम्ही तिघी बहीण भाऊ गेलो होतो, आमची फॅमिली. त्यामुळे खूप छान असं वाटत होतं. इथे फोटो वगैरे काढले आम्ही खूप दिवसानंतर आलो म्हणून फॅमिली फोटो. नंतर आम्ही दुसऱ्या दिवशी परत डबल डेकर तीच आमची ट्रेन होती येताना पण, तिनेच आलो आम्ही. आणि येताना आम्ही मुंबई सेंट्रलला उतरलो. जातानाही मुंबई सेंट्रलवरूनच गेलो, कारण आम्हाला कल्याणवरून डायरेक्ट ट्रेन इथे मिळालीच नव्हती, तिकीट मिळालं नव्हतं, म्हणून आम्ही मुंबई सेंट्रलवरून घरी गेलो. तर घरी जाण्यासाठी आम्हाला दोन तास लागले कल्याणवरून. जाताना आम्हाला वरची सीट मिळाली होती, येताना आम्हाला गाडीमध्ये खालच्या साईडला सीट मिळाली होती. त्यामुळे दोघी ठिकाणी आम्ही बसलो एकाच गाडीत, जाताना पण येताना पण. आणि खूप काही असा वेळ लागला नाही आम्हाला जाण्यासाठी, तीन तास, येण्यासाठी तीन तास, तीन तासात पोचलो होतो नवसारीला. तर इथे उतरलो आहे मुंबई सेंट्रलला. दुपार असल्यामुळे खूप काही अशी गर्दी नव्हती. छान असा आमचा प्रवास झाला. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.